अकोल्यात एसपी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अगदी शेजारी भरदिवसा दोन घरफोडीच्या घटना घडल्या. तब्बल ८ लाखांचा ऐवज आणि रोख रक्कम लंपास करण्यात आली असून पोलिसांची सुरक्षा यंत्रणा मोठ्या दबावात आली आहे. अकोल्यात कायदा सुव्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना आज भर दिवसा समोर आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जुन्या एसपी ऑफिसच्या अवघ्या काही मीटर अंतरावर असलेल्या दोन ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी करत पोलिसांच्या सुरक्षेवर थेट आव्हान दिले आहे. पहिली घटना राधेनगर परिसरातील व्यापारी राजेश मेहता यांच्या घरी घडली. घरात कोणीही नसताना चोरट्यांनी ८,10,000 रुपयांचे सोने आणि 20 हजारांची रोख रक्कम लंपास केली. ही चोरी अगदी नियोजनबद्धपणे केली गेल्याचा अंदाज आहे. दुसरी घटना देवराव बाबा चाल, जुन्या एसपी ऑफिसच्या मागे स्थित मुकेश कोरडिया यांच्या घरात घडली. येथे चोरट्यांनी 70,000 रुपयांची रोख रक्कम लांबवली. दोन्ही ठिकाणी घडलेल्या चोरींमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. या दोन्ही प्रकरणांवर अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी गंभीर दखल घेतली असून तात्काळ अनेक तपास पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सिटी कोतवाली पोलीस श्वान पथक आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देत तपास सुरू केला आहे. दोन्ही प्रकरणात घराच्या आसपासच्या व्यक्तींची भूमिका संशयास्पद असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. आता यामागे कोणता मास्टर माइंड आहे हे उघड होणे अत्यंत गरजेचे आहे.